सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहुया आजच्या ठळक घडामोडी सांगली शहरात खड्ड्यांची मालिका सुरूच तर शंभर फुटी रस्त्यावर पडला सहावा खड्डा लोकहित मंचचे निदर्शने रस्त्याच्या ऑडिटसाठी नामदार गडकरींची भेट घेणार सांगली शहरातील मुख्य रस्त्यावर खड्डे पडण्याचे प्रकार अजूनही थांबलेले नाहीत शहरातील राजश्री शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रस्त्यावर दिगंबर मेडिकलजवळ पुन्हा वीस फुटाचे ढगदाड पडले याविरोधात लोकहित मंचच्या वतीनं जोरदार निदर्शने करत मनपास निषेध केला दिनांक चार ऑक्टोबरला सांगलीत नामदार नितीन गडकरी येणार आहेत त्यांच्याकडे रस्त्याची ऑडिटोरियम अशी मागणी लोकहित मंचच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष मनोज भिसे यांनी सांगितले सांगली शहरातील मुख्य रस्त्यांवर गेल्या चार महिन्यांपासून मोठे खड्डे पडत आहेत या खड्ड्यांची दुरुस्ती मोठे खड्डे पडले त्यामुळे सांगली शहरातील मुख्य रस्त्यांच्या गुणवत्तेचा प्रश्न ऐरणीवर आलाय सहा महिन्यापूर्वीच कोट्यावधी रुपये खर्च करून शंभर फुटी रस्ता करण्यात आला पण या रस्त्याचा निकृष्ट काम सुरू असल्याची तक्रार आयुक्तांकडे केली होती आयुक्तांनी कामाच्या गुणवत्तेवर लक्ष सूचना दिल्या होत्या त्याकडे अभियंत्यांनी दुर्लक्ष केले त्यामुळे या रस्त्यावर तिसरा खड्डा पडला बांधकाम विभागात केवळ टक्केवारीचा बाजार सुरू आहे आतापर्यंत महानगरपालिका क्षेत्रात सहा खड्डे पडले याचा निषेध लोकहित मंचच्या वतीनं करण्यात आला शंभर फुटी परिसरामध्ये नागरिकांनी आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली कमिशन घ्यान खड्डा पाडा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज म्हणाले सांगलीत खड्ड्यांची मालिका सुरू रस्त्यांचा निकृष्ट दर्जा उघड होत आहे दिनांक चार ऑक्टोबरला सांगलीत नितीन गडकरी येत आहेत त्यांच्याकडे महापालिका क्षेत्रातील सर्व रस्त्यांचं ऑडिट करावे अशी मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष वसीम बायकवडे सलीम पन्हाळकर शिवसेना उद्धव ठाकरे गट सांगली शहर प्रमुख विराट घोटाले अंजर रफीक शेख नईम मुल्ला लियाकत शेख समीर मोमीन आदी आम्ही शंभर रुपीट रोडला आलेलो आहे पहिल्यांदा दुसरा खटा पडला होता आज सांगली महापालिका क्षेत्रातील सव्वा खटा पडलेला आहे की तिथे बांधकाम विभाग टक्केवारी घेते आमचा सा आयुक्त साहेबांच्या बरोबर आरोप आहे साहेबांनी याची दखल घेऊन बांधकाम विभागाचे पैसे करणारे अधिकारी आहे त्यांची चौकशी कराने या शंभर फीट रोडचं ऑडिट करावं आम्ही सगळं कुठल्याही पक्षाचे असलो तरी चार तारखेला गडकरी साहेब येणार आहेत या खड्ड्याची पाणी करावे असे आम्ही गडकरी म्हणून सांगणार आहे की किती निकृत दर्जा ते रस्ते चांगली महापालिकेत झाल्या आणि याचं उदाहरण आजपर्यंत घडलं आहे की अधिकाऱ्यांनी निर्णय आहेत काय यांना सुद्धा घुटक नाही तरी लवकरात लवकर या खड्ड्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि याला ला लागूनच आहे की नऊ नऊ लाख रुपयाला खड्ड्याला खर्च आला होता तशी पण अयुक्त साहेबांनी चौकशी करावी अशी आमची त्यांच्याकडे ठाम मागणी आहे સ્સયાલે अरे कमिशन घे हैदराबाद कमिशन घे हैदराबाद कमिशन घे हैदराबाद कमिशन घे कमिशन घे हैदराबाद महापालिकेच करायचं काय कस काय करायचं हे